Beed loksabha मतदारसंघ महाराष्ट्राच्या राजकारणात असलेला एक महत्त्वाचा मतदारसंघ, मुंडे घराण्याचा बालेकिल्ला. पण ह्यावेळेस चित्र जरा वेगळे दिसत आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीवरून मराठा जातीचे ध्रुवीकरण, त्यातून होणारा रोष गेवराई, बीड, माजलगाव विधानसभा मतदारसंघात जोरात आहे. त्याची प्रतिक्रिया म्हणून एकवटलेला ओबीसी मतदार दुसऱ्या बाजूला, असे निवडणुकीत पारंपरिक जातीय प्रारूप यावेळी बीड लोकसभा मतदारसंघात पुन्हा रंगले. त्यात पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये अटीतटीची लढत होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. बीडची निवडणूक राष्ट्रीय मुद्द्यावर कमी आणि जात केंद्रित अशीच होत आहे. अनेक काळापासून बीड जिल्ह्याचे नेतृत्व ओबीसी नेत्यांच्या हाती आहे. त्यातच पंकजा मुंडे यांना मराठा आरक्षण या मुद्द्यावरून मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. नेमके ह्यावेळेस कोण बाजी मारेल? तसेच मराठा आरक्षणावरून नाराज असलेले मराठा समाज कोणाला उचलून धरतो? नेहमीसारखा बीडमध्ये मुंडे पॅटर्न सफल ठरेल का, का बजरंग सोनवणे बाजी मारतील हे आज आपण पाहूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशा सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब. लोकसभेच्या रिंगणात मराठवाड्यामधील सर्वाधिक एक्केचाळीस उमेदवार बीडमध्ये आहेत. त्यातील अठरा उमेदवार हे मुस्लिम आहेत, पाच उमेदवार मराठा आहेत. त्यामुळे मतांची वजाबाकी करण्याचा पद्धतशीर प्रयत्न दिसून येत आहे. भाजपने अंतर्गत राजकारणात असलेली नाराजी दूर करत पंकजा मुंडे आणि महादेव जानकर यांना भाजपची उमेदवारी दिली. त्यामुळे भाजपमधील नाराज चेहरे निवडणुकीसाठी कामाला सुद्धा लागले. त्यातच राष्ट्रवादी फुटीनंतर पंकजा मुंडे यांचे भाऊ धनंजय मुंडे हे सुद्धा त्यांच्या प्रचारासाठी बाहेर पडले आहेत. आता हे सर्व पाहता हा मतदारसंघ भाजपकडे दिसत आहे. पण एकीकडे बजरंग सोनवणे यांनी जोरदार तुतारी फुंकली आहे. केजपट्टा बजरंग सोनवणे यांचा बालेकिल्ला आहे. याच भागात त्यांचा साखर कारखाना देखील आहे. त्यामुळे ऊसाचे राजकारण याबाबत प्रभावी ठरत आहे. तसेच मराठा समाजानेही बजरंग सोनवणे यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला आहे. गावोगावी तसेच अंतरवाली सराटी तसेच गोराई, माजलगाव या पट्ट्यातून मोठ्या प्रमाणात त्यांना पाठिंबा मिळत आहे. एकीकडे बजरंग सोनवणे यांना गावोगावी मराठा समाजाकडून स्वागत केले जात आहे, तर दुसरीकडे पंकजा मुंडे यांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. केज तालुक्यातील औरंगपूर तसेच माजलगाव तालुक्यातील लवूळ, शिरूर तालुक्यातील खालापूर या गावात पंकजा मुंडे यांच्यासमोर मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी केली. जरी पंकजा मुंडे यांच्यासाठी महाविकास आघाडीमधील नेते जरी एकवटले असले तरी त्यांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. पण जसजसे मराठा समाजामध्ये संतापाची लाट उसळत आहे तसतसे ओबीसी मतांचे ध्रुवीकरण देखील होत आहे. पंकजा मुंडे हे ओबीसी मतदार कितपत खेचून आणू शकतात हे पाहणे फार महत्त्वाचे आहे आणि तसा ओबीसी मतांचा पाठिंबा देखील त्यांना मिळत आहे. पंकजा मुंडे यांच्याशिवाय धनगर, माळी आणि इतर ओबीसी वर्गातील कोणताही उमेदवार प्रभावी नाही असा प्रचार देखील केला जात आहे. त्यामुळे ओबीसी मतांचा हाच फॅक्टर त्यांच्यासाठी प्लस पॉईंट ठरू शकतो. तसेच धनंजय मुंडे, रमेश आडसकर, अमरसिंह पंडित, बाळासाहेब आसबे, लक्ष्मण पवार, सुरेश धस ही सर्व मंडळी पंकजा मुंडे यांच्या बाजूने उभे आहेत.
गेल्या पाच वर्षात भाजप सत्तेत असून देखील पंकजा मुंडे यांना कोणतेही पद देण्यात आले नव्हते. आता जरी नेतृत्व उभे करायचे असेल तर ही निवडणूक प्रतिष्ठेची करण्याशिवाय पर्याय नाही, अशी भावना ओबीसी मतदारसंघामध्ये आहे. सकृतदर्शनी बीडची निवडणूक सोनवणे विरुद्ध मुंडे जरी दिसत असली तरी मराठा विरुद्ध ओबीसी असे समीकरण होत आहे. जो तो आपापल्या उमेदवाराला पाठिंबा देत आहे. आरक्षणाचा केंद्रबिंदू मानून रचल्या गेलेल्या राजकीय डावपेचात कोण सरस ठरते हे आगामी काळात कळेलच. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.